मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्यासाठी एक मोठी खूशखबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेले आणि ते आहे मित्रांनो, सरकारने बक्षी समिती अहवाल खंड दोन स्वीकारला. समितीच्या शिफारशीनुसार वेतन सुधारणा होणार अशी मोठी बातमी आपल्याकरता या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्र शासनाने केंद्रीय सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीच्या आधारे केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेण्यात दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे. बक्षी समिती खंड अहवाल दोन. केंद्र शासनाच्या निर्णयाच्या आधारे राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेण्यात सुधारणा करण्याच्या दृष्टीने शिफारसी करण्यासाठी श्री के पी बक्षी सेवानिवृत्त अप्पर मुख्य सचिव महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतरा स्थापन करण्यात आली होती. प्रधान सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग व प्रधान सचिव व्यय वित्त विभाग हे या समितीचे सदस्य होते. समितीने आपला अहवाल खंड एक शासनास दिनांक पाच डिसेंबर दोन हजार अठरा रोजी सादर केला होता. सदर अहवालातील शिफारशी येथील शासन निर्णयान्वये स्वीकृत करण्यात आल्या आहेत. राज्य वेतन सुधारणा समिती खंड अहवाल खंड दोन. आता राज्य वेतन सुधारणा समिती अहवाल खंड दोन शासनास दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी सुधारणेसह सादर केला आहे. सदर अहवालातील शिफारशीवर निर्णय घेण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. सदर अहवाल माननीय मंत्रिमंडळापुढे सादर करण्यात आला होता. माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात आला. राज्य शासन वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवालाच्या खंड दोन मधील शिफारशी संदर्भात निर्णय घेतले आहेत. समितीच्या शिफारशी व त्यावर शासनाने घेतलेले निर्णय याबाबतचा तपशील सोबतच्या जोडपत्र एक व जोडपत्र दोन मध्ये नमूद करण्यात आलेला आहे. बक्षी समिती खंड दोन नुसार राज्य वेतन सुधारणा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.